नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. पवित्र पोर्टलद्वारे दहा हजार एक जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. जाहिरात भरण्यासाठी सूचना महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. उमेदवारांना या ठिकाणी जाहिरात कधी डाउनलोड करायला मिळेल, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन प्रकार निवडून शाळा निवडण्यासाठी कधी लॉग इन करायला मिळेल, यासारख्या महत्त्वाची प्रश्नांची उत्तरं मित्रांनो आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पवित्र पोर्टलच्या पॉपअपवर या ठिकाणी बघा, स्क्रीनवर या महत्त्वपूर्ण सूचना आहेत. जाहिराती संदर्भात काय सूचना आहेत बघा, त्यात आपण विस्तृत स्वरूपात जाणून घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती प्रणालीचे उद्घाटन माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी दुपारी साडेबारा वाजता ऑनलाईन झालेले आहे. व्यवस्थापन व शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला जाहिरात उपलब्ध करण्यात आलेली आहे. शिक्षक पद भरतीच्या जाहिरात संस्था, मग या ठिकाणी व्यवस्थापन आणि मित्रांनो शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला ही जाहिरात उपलब्ध झालेली आहे. त्यांना या ठिकाणी मेसेज सुद्धा गेलेला आहे. बघा, जाहिराती मान्य करणारे प्राधिकारी यांच्या लॉग इनला जाहिरात देण्यात आली आहे. सदर जाहिरात आजच तपासून घ्यावी. जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी जाहिरात बरोबर असल्याची संस्था व ती मान्य करणारे प्राधिकारी यांची खात्री झाल्यानंतरच शनिवार म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बघा परवा दिवशी दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजी नियुक्त प्राधिकारी यांनी शासन निर्णय सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये नमूद केल्यानुसार स्थानिक विभाग राज्यस्तर जाहिरातीस प्रसिद्धी द्यावायची आहे. दोन तारखेला या ठिकाणी मित्रांनो जाहिरात येणार आहे. अंतिम आहे. तथापि जाहिरातीमध्ये चूक अथवा दुरुस्ती असल्यास आजच कळवावे. पवित्र प्रणालीवर उमेदवारांसाठी तसेच सर्वांसाठी दोन मार्च दोन हजार एकोणीस पासून सर्व व्यवस्थापनाच्या जाहिराती डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध राहणार आहेत. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला उमेदवारांना महत्त्वाची बाब म्हणजे ही सर्व या ठिकाणी वरची जे बाब आहेत मित्रांनो हे सर्व प्रशासकीय आहेत. मात्र दोन मार्च दोन हजार एकोणीसला आपल्याला आपल्या मोबाईलवर किंवा आपल्या पी सीमध्ये जाहिरात डाउनलोड करता येईल, अभ्यास करता येईल. या ठिकाणी बघा ती उपलब्ध होणार आहे सुविधा दोन मार्च दोन हजार एकोणीस पासून. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा अकरा मार्च दोन हजार एकोणीस पासून उपलब्ध होणार आहे. त्या अकरा मार्च नंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. महत्त्वाचे या ठिकाणी दिनांक आहे बघा. रिक्त पदांपैकी एखाद्या काही पदांबाबत मान्य न्यायालयात मान्यतेबाबत प्रकरण प्र-, प्रलंबित असेल अथवा अन्यथा उचित कारणाने रिक्त पद भरणे शक्य नसल्यास अशी पदे वगळून संस्थांची रोस्टर माहिती भरावी. शिक्षणाधिकारी यांनी रोस्टर व्हेरीफाय केल्यानंतर जी पदे जाहिरातीसाठी मान्य केली आहेत त्या यानंतर बघा त्या सर्व पदांची जाहिरात देणं बंधनकारक आहे, त्याशिवाय जाहिरात पूर्ण होणार नाही. म्हणजे संस्थेने जर शिक्षण एखादे पद जर मित्रांनो ते भरलं नाही तर ती जाहिरात पूर्ण होणार नाही. त्या सर्व पदांची जाहिरात देणं बंधनकारक आहे. जी त्यांनी जाहिरातीसाठी पदं जेवढी निवडली आहेत किंवा शिक्षणाधिकाऱ्यांनी जी व्हेरीफाय केली आहेत तेवढी. एक ते पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते दहावी, अकरावी ते बारावी या गटातील पदभरतीसाठी संस्था स्थानिक स्वराज्य संस्था जाहिरात देऊ शकतील. बघा, अशा गटानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि संस्था जाहिरात देणार आहेत.
मित्रांनो, त्याचबरोबर महत्त्वाची अशी माहिती बघा, खाली विषयानुसार या ठिकाणी जाहिरात येणार आहे. सहावी ते आठवीसाठी भाषा, गणित विज्ञान, गणित विज्ञान किंवा समाजशास्त्र. महत्त्वाचा उल्लेख म्हणजे मित्रांनो सामाजिक शास्त्रामध्ये अर्थशास्त्र या विषयाचा उल्लेख आहे. त्यामुळे अर्थशास्त्र म्हणजे ज्यांनी बी कॉम केलेला आहे असे उमेदवार सुद्धा या ठिकाणी पवित्र पोर्टलवर अप्लाय करू शकतात. मित्रांनो, ते व्यवस्थापना शाळा निवडू शकतात, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी समावेश आता यामध्ये होणार आहे. कारण बऱ्याच उमेदवारांची शंका होती जे ज्यांनी बी कॉम केलं आहे मित्रांनो, बी एस सी वाले तर उमेदवार आहेत, त्याचबरोबर बी ए वाले उमेदवार आहेत. बी एस सी वाल्यांचे मित्रांनो भरपूर जागा आहेत आणि बी कॉम वाले या ठिकाणी मात्र सामाजिक शास्त्र विषय निवडून ते मात्र या ठिकाणी ती शाळा निवडू शकतात. रिक्त जागामध्ये ते आपली या ठिकाणी अप्लाय करू शकतात. बघा, संस्थेने ज्या माध्यमातून बिंदू नामावली तपासली असेल ते माध्यम रोस्टर भरताना आणि जाहिरात क्रिएट करताना निवडायचं आहे. म्हणजे कसं त्याने उदाहरण दिलं आहे बघा, मराठी माध्यमात शाळा आहे ती मात्र विज्ञान शाखाशी संलग्न आहे, तर विज्ञान शाखेचे पद भरताना फिजिक्स केमिस्ट्री भरताना मराठी माध्यमच राहील, ते रोस्टर भरताना मराठी माध्यमात या ठिकाणी रा-, राहणार आहे. त्या ठिकाणी जरी विज्ञान शाखा असेल म्हणजे सायन्स जर शिक्षण त्या, त्या ठिकाणी असेल, मराठी माध्यमात शाळा असेल त्या ठिकाणी मराठी माध्यमच राहील. यापूर्वी या सगळ्या सूचना गेल्या आहेत मित्रांनो. आता बघा, या ठिकाणी सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय अभ्यासावा असं त्यांनी सांगितलेला आहे. आणि विषय या ठिकाणी नववी ते दहावी या गटासाठी भाषा, गणित विज्ञान, गणित विज्ञान, इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र अशा पद्धतीचे मित्रांनो विषय निवडताना मग या ठिकाणी शारीरिक शिक्षण, सामाजिक शास्त्र आणि शारीरिक शिक्षण या ठिकाणी याचा उल्लेख आहे. म्हणजे शारीरिक शिक्षण या ठिकाणी जाहिरात मित्रांनो निघणार आहे संस्थेमध्ये. त्यामुळे शारीरिक शिक्षण ज्या उमेदवारांना या ठिकाणी अर्ज करायचा आहे पवित्र पोर्टलवर, ज्यांनी टेट दिली आहे मित्रांनो, अशा उमेदवारांना शारीरिक शिक्षण या पदासाठी म्हणजे शि-, ते विषयासाठी त्यांची नियुक्ती केली जाऊ शकते. त्याचबरोबर बघा, संस्थेला फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर त्यांनी गणित विषय निवडायचा आहे. संस्थेला गणित आणि विज्ञान दोन्ही विषय शिकवणारा जर शिक्षक हवा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी विषय निवडायचा आहे. इतिहास भूगोल या विषयासाठी शिक्षक पाहिजे असल्यास त्याप्रमाणे जाहिरातीमध्ये मागणी करता येईल. अर्थशास्त्र बघा, महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे मित्रांनो. अर्थशास्त्र या विषयापैकी शिक्षक पाहिजे असले त्याने सामाजिक शास्त्र हा विषय निवडायचा आहे. राज्यशास्त्र सुद्धा या ठिकाणी चालणार आहे. ज्यांनी राज्यशास्त्र सुद्धा घेतलं असेल बी एला त्यांना सुद्धा या ठिकाणी सामाजिक शास्त्र हा विषय निवडून यांची पवित्र पोर्टलवर त्यांना शाळा निवडता येणार आहे. शारीरिक शिक्षण या विषयासाठी पूर्ण वेळ कार्यभार उपलब्ध असल्यास शारीरिक शिक्षण विषय निवडावा. अकरावी बारावी या गटासाठी फक्त पूर्ण वेळ पदासाठी जाहिरात देता येईल. संस्थेने जाहिरात तयार केल्यानंतर सेवा कृषी शिक्षणाधिकारी संबंधित प्राधिकाऱ्याकडे फॉरवर्ड करतील. फॉरवर्ड केल्यानंतर तसा अलर्ट संस्थेत येतो. जाहिरात तयार करण्यासाठी कार्यपद्धती, फ्लोचार्ट, यापूर्वी आपण आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ बनवला होता, फ्लोचार्ट कशा पद्धतीने जाहिरातीचा आहे तो. आणि ही सर्व मित्रांनो पदभरती सविस्तर तपशील ही शासन निर्णय सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसनुसार होणार आहे. टी ई टी आवश्यक आहे एक ते आठवीसाठी मित्रांनो. अशाच मित्रांनो महत्त्वाची अपडेटसाठी किंवा महत्त्वाच्या माहितीसाठी जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी हा शेअर करा. धन्यवाद.